एक पंजाबमधला आढावा घेऊयात. अमरिंदर सिंग यांच्या घराबाहेर मोठं जल्लोषाचं वातावरण आहे, त्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी पंजाबमध्ये, पाहूया.
विजय हा विजय असतो आणि तो काय अफलातून असतो बघा. कॅप्टन अमरिंदर सिंग, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाला पंजाबच्या जनतेनं दिलेलं त्यांना हे मोठा भेट आहे. आणि काय भेट आहे बघा, कस एकतर सगळे मीडियाकर्मी आहेत आणि दहा वर्षानंतर सत्तेवरती आलेल्या या नेत्याला भेटण्यासाठी म्हणून ही सगळी लागलेली पंजाबमधली मंडळी आहे. खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टी आणि काँग्रेसच्या दरम्यान खूप मोठी टसल होईल आणि कदाचित आम आदमी पार्टी ही दिल्लीनंतर पंजाबमध्ये आपली सत्तेवरती येईल असं म्हटलं जात होतं. परंतु हे व्यक्ती कॅप्टन अमरिंदर सिंग, की ज्यांनी खरं तर असं म्हटलं जात आहे की इथे काँग्रेस जिंकली का कॅप्टन अमरिंदर सिंग जिंकले, तर इथे कॅप्टन अमरिंदर सिंग जिंकले असं सांगितलं जात आहे. त्यांच्या शेजारी आशा कुमारी ज्या काँग्रेसच्या प्रभारी आहेत ते तिथे बसलेले आहेत आणि त्यांनी पूर्वीच खरं म्हणजे राहुल गांधी यांनी घोषित केलेलं आहे की कॅप्टन अमरिंदर सिंग हेच पंजाबचे मुख्यमंत्री असतील. सिद्धूंना काय मिळणार आहे हा प्रश्न आहे आणि त्याचं हे सेलिब्रेशन आहे. साधारणतः अकराच्या दरम्यान जेव्हा सगळे कल यायला सुरुवात झाली त्यावेळेस स्पष्ट झालं होतं की जे एक्झिट पोल आहे त्या एक्झिट पोलपेक्षाही जास्त मॅन्डेट इथे काँग्रेसला मिळालंय. दहा वर्षानंतर काँग्रेसचं पंजाबमध्ये कमबॅक होत आहे. विशेषतः उत्तर प्रदेशमध्ये जे डिबॅकल झालेलं आहे त्या डिबॅकलच्या पार्श्वभूमीवरती हे कॅप्टनचं घर आहे आणि कॅप्टनच्याच घरातली आतमधली दृश्य तुम्हाला मी दाखवतो. हे कॅप्टनचं आतमधलं घर, सेलिब्रेशनचा मूड जसा कार्यकर्त्यांचा आहे तसाच इथे त्यांचे जे कुटुंबीय आहे त्या कुटुंबियांचा आहे. फोटो घेतले जात आहेत, सेलिब्रेशन केलं जात आहे. कॅप्टन जे पटियाळाचे महाराज म्हणून ओळखले जातात ते इथे पूर्वी दहा वर्ष सत्तेवरती दहा वर्ष आधी सत्तेवरती होते आणि त्यांचा जो कारभार आहे तो कारभारच त्यांना तारून गेला. त्यांच्या कालावधीमध्ये कुठेही भ्रष्टाचाराचे आरोप झालेले नव्हते, नीट क्लीन कारभार होता. याही वेळेला त्यांनी राहुल गांधींच्या विरोधातली स्ट्रॅटर्जी, खरं म्हणजे राहुल गांधींना ते कितपत हवे होते माहिती नाहीये, कारण सिद्धूंना त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये घेऊन खरं तर त्यांच्याकडे ते कमांड देण्याचा प्रयत्न केला होता. पण हा विजय काँग्रेस पक्षाचा आहे का कॅप्टन अमरिंदर सिंगचा आहे हा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे काँग्रेस पक्षाला. कॅमेरामॅन निलेश शेवाळे, राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, Chandigad.